उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत संपायला अवघे काही तास शिल्लक असताना अखेर पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेस आणि ठाकरे गटाने युतीची घोषणा केली आहे. ठाकरे गटाचे नेते सचिन अहिर आणि काँग्रेस नेते सतेज पाटील यांनी पुण्यात सोमवारी पत्रकार परिषद घेत ही घोषणा केली. त्यानुसार काँग्रेस आणि ठाकरे गट पुण्यात एकत्र निवडणूक लढणार आहे. 165 नगरसेवक असलेल्या पुणे महानगरपालिकेत काँग्रेस 60 आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना 45 जागा लढणार आहे. उर्वरित जागांबाबत पुन्हा चर्चा करून निर्णय घेतला जाईल. पुण्यात काँग्रेस आणि ठाकरे गटाकडून राज ठाकरे यांच्या मनसेलाही सोबत घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्या दृष्टीने ठाकरे गटाशी चर्चा सुरू आहे. दुपारपर्यंत याबाबत निर्णय होईल अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. दरम्यान यावेळी पुण्यातील काँग्रेसच्या नेत्यांना शरद पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत सुरू असलेल्या चर्चेविषयी विचारण्यात आले. त्यावर काँग्रेसचे सतेज पाटील यांनी सांगितले की, आम्ही गाफील नव्हतो, आम्ही दक्ष होतो. बॅकडोर चर्चा सुरू होती. मनसेसोबत अजूनही चर्चा सुरू आहे. दुपारपर्यंत सगळं स्पष्ट होईल असं सतेज पाटील यांनी सांगितलंय. पिंपरी चिंचवडमधील सर्व प्रश्न एकत्रितपणे सोडवण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येत असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रविवारी तळवडे येथे केली. याच ठिकाणाहून त्यांनी महापालिका निवडणुकीच्या प्रचाराला नारळ फोडत आगामी निवडणुकीत शहरात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार असल्याचं स्पष्ट केलंय. पिंपरी चिंचवड नंतर आता पुण्यातही दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र लढणार असल्याचं स्पष्ट झाले आहे. काल रात्री उशिरापर्यंत झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीनंतर यावर एकमत झाले असून आज दुपारी याबाबत अधिकृत पत्रकार परिषद घेऊन घोषणा केली जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार येणाऱ्या महापालिका निवडणुकीत अजित पवार गट सुमारे 125 जागा तर शरद पवार गट 40 जागा लढणार असल्याच्या प्राथमिक फॉर्म्युला ठरल्याची चर्चा आहे. दोन्ही गटांनी एकत्र येऊन पुण्यातील स्थानिक प्रश्न, विकास कामे आणि नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी संयुक्तपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्याचं सांगण्यात येत आहे. पिंपरी चिंचवडमध्ये आधीच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची घोषणा झाल्यानंतर पुण्यातही तसाच निर्णय झाल्याने राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. या निर्णयामुळे महायुती आणि महाविकास आघाडीच्या समीकरणावरही परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.